पुसद शहरात आमदार चषक क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. आमदारांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नाईक फाउंडेशन पुसद व संकल्प ग्रुप पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने पुसद प्रीमियर लीगच्या माध्यमातून या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन मंत्री इंद्रनील भाऊ नाईक, पुसद तालुक्याचे लाडके आमदार, यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने युवक, खेळाडू आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते. शहरातील शासकीय, निमशासकीय कर्मचारी तसेच व्यापारी वर्गासाठी आरोग्य, मनोरंजन आणि सामाजिक ऐक्य वाढविणाऱ्या या उपक्रमाचे आमदारांनी कौतुक केले. अशा क्रीडा स्पर्धांमुळे तरुणांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असून गावधर्माला बळकटी मिळते, असे मत त्यांनी व्यक्त केले. उद्घाटन सोहळ्याला पुसदच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ मोहिनीताई नाईक यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, संकल्प ग्रुपचे पदाधिकारी तसेच विविध संघांचे खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेमुळे पुसद शहरात क्रीडामय वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून या उपक्रमाचे स्वागत होत आहे.